तर काय कारवाई केली काय सांगा काल दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की एक इसम त्याच्यासोबत एक गावठी पिस्टल आणि दोन मॅगेझिन आहे अशा गुप्त माहितीच्या आधारे एक पथक तयार करून पेट्रोलिंग करत असताना इसम नामे करण किसन लांडगे या ताब्यात घेतले व त्याची झडती घेतली असता त्याच्याकडून एक आ, पिस्टल एक गावठी बी पिस्टल आणि दोन मॅगझिन दोन मॅगझिन आणि एक पोंगळी धातूची पुंगळी असं जप्त करण्यात आलं आहे सदरीन कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बनसल सर अपर पोलीस अधीक्षक श्री आयएफ नवपाणी सर एसडी श्री कुलकर्णी सरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे अं एपीआय उबाळे साहेब ए पी आय साहेब पोलीस अंमलदार रमेश राठोड प्रभाकर वाघ विजय डिक्कर इर्षाद पटेल रमेश काळे धीरज भोसले योगेश साहने या टीमने केलेले